हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा भव्य मेळावा, नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून नियुक्तीपत्र प्रदान. हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा भव्य मेळावा शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी पुण्यातील श्रेयस सिद्धी बँक्वेट हॉल, स्वारगेट येथे संपन्न झाला. सदर मेळाव्यादरम्यान नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. उपस्थित सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुदर्शन अण्णा शितोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रसंगी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संतोषभाऊ जगताप, प्रदेश सरचिटणीस दिपक ढवळे, पुणे जिल्हा अध्यक्ष श्रीकांत कापसे पाटील, पुणे शहराध्यक्ष रविभाई संघवी यांच्यासह सर्व पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने मेळाव्यात सहभागी होते. पक्षाचा अजेंडा आणि पुढील वाटचाल कशी असेल यावर चर्चा करून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणूकमध्ये हिंदू एकता आंदोलन पक्ष आपले उमेदवार देतील, असे देखील संकेत मेळाव्यादरम्यान देण्यात आले. नवीन पदाधिकाऱ्यांमध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या महिला अध्यक्ष म्हणून सौ उज्ज्वला गौड, नाशिक शहराध्यक्ष म्हणून प्रियांका अहिरराव, पुणे शहराध्यक्ष रवी संघवी, पुणे शहर उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, प्रवीण खंडाळे, राजकुमार मोरे, सांगली जिल्हाध्यक्ष म्हणून सरदार दत्तात्रय शेळके आदी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली.